श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. गाणगापूर दत्त महाराज संगम. गाणगापूर दत्त महाराज संगम संपूर्ण माहिती. गाणगापूर हे दत्त संप्रदायातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. हे स्थान कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. याला दत्त संप्रदायाचे काशी असेही म्हटले जाते. महत्व. गाणगापूर हे श्री नृसिंह सरस्वती दत्तावतारांचे प्रमुख क्षेत्र मानले जाते. दत्त संप्रदायातील गुरुचरित्र ग्रंथात गाणगापूर संगमाचे आणि नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्याचे विस्तृत वर्णन आहे. येथे नृसिंह सरस्वतींनी बारा वर्षे वास्तव्य करून भक्तांना उपदेश व मार्गदर्शन केले. दत्त संप्रदायातील साधना, उपासना आणि अनुष्ठानांसाठी गाणगापूर हे श्रेष्ठ तीर्थ मानले जाते. संगम. गाणगापूर संगम हा भीमा आणि अमरजा नदींचा संगम आहे. येथे स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. विशेषतः अमरजा स्नान हे मोक्षदायी मानले जाते. संगमाजवळील अमरजा तट आणि श्री गुरु मठ ही ठिकाणे प्रसिद्ध आहेत. प्रमुख स्थाने. एक. श्री गुरु मठ, नृसिंह सरस्वतींच्या पादुकांचे पूजन केले जाते. दोन. संगम क्षेत्र, नदी स्नान व दत्तपूजनासाठी पवित्र स्थळ. तीन. अमरजा तट, दत्तभक्तांची प्रमुख साधनास्थळी. चार. कळेश्वर मंदिर, प्राचीन शिवमंदिर. पाच. ब्रह्मकुंड व वेदव्यास गुहा, ध्यान व तपश्चर्येचे ठिकाण. इतिहास व आख्यायिका. नृसिंह सरस्वती दत्तावतारांनी कुरवपूर म्हणजेच आंध्र प्रदेश सोडल्यानंतर गाणगापूर येथे आगमन केले. येथे त्यांनी वेदशास्त्रांचा प्रसार केला, अनेक भक्तांची संकटे दूर केली आणि दत्त संप्रदायाचा पाया मजबूत केला. अखेरीस त्यांनी गाणगापूर प्रस्थान केले आणि कडोली म्हणजेच करंजी, परभणी येथे विलीन झाले असे मानले जाते. विशेष उत्सव: गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, माघ व चैत्र पौर्णिमा स्नान, नित्य हरिनाम सप्ताह व भजन कीर्तन. गाणगापूर यात्रा. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांतून हजारो भाविक दरवर्षी येथे येतात. भाविक नदी स्नान, मठदर्शन, दत्तजप, अन्नदान यांचा लाभ घेतात. येथे जाण्यासाठी गुलबर्गा म्हणजेच कलबुर्गी हे नजीकचे रेल्वे स्थानक आहे. सारांश. गाणगापूर दत्त संगम हे नृसिंह सरस्वतींचे पवित्र क्षेत्र असून दत्तभक्तांसाठी परम मोक्षदायी तीर्थक्षेत्र मानले जाते. भीमा अमरजा संगम, श्री गुरु मठ, दत्तपादुका पूजन व नदी स्नान हे या यात्रेचे मुख्य आकर्षण आहेत. धन्यवाद.